आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
K B D junior pro kabaddi season four आर्यन वर्ल्ड स्कूलच्या बारा वर्षाखालील मुलांनी प्रथम क्रमांक मिळवत पुणेरी पलटण संघाच्या नावाने खेळण्याचा मान मिळवला. तसेच त्यांची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. राष्ट्रीय स्पर्धेची पुढील फेरी चंदगड इथे होणार आहे. स्पर्धेसाठी खेळाडूंना प्रशिक्षक म्हणून पैलवान प्रमोद सर पायगुडे व नवनाथ कोंडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या स्पर्धात खेळण्यासाठी मुलांनी गेल्या वर्षभरामध्ये कसून सराव केला. मुलांना सरावासाठी जी लागेल ती मदत त्या त्यावेळी तत्पर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मिलिंदजी लडगे यांनी केली आहे. त्यांच्या या भक्कम पाठिंब्यामुळे मुलांना हे यश मिळवणं शक्य झालंय. पुण्यातील फायनल सामन्यामध्ये आर्यन वर्ल्ड स्कूलने शिवाजी मिलिटरी स्कूलचा तेवीस एकोणीस या गुण फरकाने पराभव करत चंदीगडचे तिकीट मिळवले. पुढील महिन्यामध्ये हा संघ पुणेरी फलटणकडून चंदीगड इथे स्पर्धेसाठी रवाना होणार आहे.